उड्डाणपुलावरून जात असताना पतंगाचा दोरा अडकल्याने गळा कापला गेल्याने समशेरपूर येथील राजाराम पाटील जखमी. नंदुरबार शहरातील उड्डाणपुलावर पतंगाचा मांजा गळ्यात अडकल्याने मोटरसायकल स्वार गंभीर जखमी. संक्रांतीनिमित्त होणाऱ्या पतंग उत्सवानंतर विविध भागात तुटलेल्या मांजामुळे होतात अपघात. उड्डाणपुलावर मोटरसायकल धारकाच्या गळ्यात मांजा अडकल्याने मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांची प्रकृती चांगली असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. शहर पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांनी अधिकारी घटनास्थळी दाखल. पोलिसांनी गंभीर जखमी व्यक्तीला उपचारासाठी रुग्णालयात पाठवले. नंदुरबार शहरातील उड्डाणपुलावरून आपल्या नेहमीच्या कामासाठी सकाळी 11 वाजेच्या सुमारास गावात येत असताना तालुक्यातील समशेरपूर येथील राजाराम सुदाम पाटील वय 55 यांच्या मोटरसायकली उड्डाण पुलावर असलेला दोरा अडकल्याने गळ्याला गंभीर दुखापत झाली. या ठिकाणी ते मोठ्या प्रमाणावर रक्तबंबाळ झाले. उड्डाणपुलावर नागरिकांची गर्दी झाली होती. यावेळी नागरिकांच्या व पोलिसांच्या मदतीने त्यांना निम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चांगली असल्याचे तेथील डॉक्टरांनी तसेच त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले. निम्स रुग्णालयात पोलीस उपअधीक्षक संजय महाजन, पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्यासह पोलीस अधिकाऱ्यांनी भेट दिली. शहरात या घटनेसंदर्भात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच नगरपालिकेमार्फत शहरातील विविध भागात रस्त्यांवर किंवा वाहनधारकांना अडचणीच्या ठरणाऱ्या ठिकाणी यांचे अडकलेले दोरे काढण्यात आले. पालिकेमार्फत नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.